नमस्कार. Pratibha आणि Pratima या साहित्य समूहावर मी आपलं स्वागत करते. या साहित्य समूहावर हे सादरीकरण करत आहे मी सौ विद्या पंडित. स्वलिखित ललितलेख पावसात तू आणि मी. मे महिना सुरू होऊन जेमतेम 10-15 दिवस झाले की आभाळाच्या अंगात यायला लागतं. ढग गुरगुरायला लागतात. कधी चहूबाजूंनी अंधारून येतं. पुन्हा थोड्या वेळाने तप्त वैशाख शेकोट्या पेटवतोच. वारा सुसाट सुटतो आणि पुन्हा शांत होतो. हे असं 4-5 दिवस चालतं बरं का. रोज आपण आपलं म्हणावं, आज पाऊस येणार वाटतं, आज पाऊस येणार वाटतं, पण पाऊस काही येत नाही. अशी 3-4 आवर्तनं झाली की अंदाज चुकवून झाले, लोकांनी त्याच्यावर अविश्वास दाखवून झाला की मग वळीव महाशय बदाबद कोसळलेच म्हणून समजा. अहो, त्याचं नावच मुळी अवकाळी. वेळेचा काही धरबंद नाही. कधी सकाळी, कधी दुपारी, कधी संध्याकाळी. शिवाय भालदार चोपदार बरोबर आणावेत ना, तसे विजेला आणि वाऱ्याला घेऊन येतो. पण पाऊस आल्यावर जो काही मातीचा सुगंध येतो ना, आहाहा, लाजवाब. भेगाळलेल्या मातीवर मायेची चवरी ढाळायला येतो तो. त्याच्या प्रिय धरणीला सुखवायला, उष्णतेच्या संकटातून सोडवायला येतो तो. एकदा मोराची चिंचोली इथे गेले असताना असाच अवचित पाऊस आला. झाडे फांद्या हेलावल्या. एका झोपडीवरचे पत्रे उडायला लागले. पक्षी घरट्यात परतले. लोकांची तारांबळ झाली. आणि समोर पाहते तर काय, अहो समोरून एक कुटुंब आले, अहो मोराचे. आणि दोन मोर पिसारा फुलवून नाचू लागले. किती आनंद झाला, जणू कोणी त्याला शपथ घातली होती. अंबरातल्या निळ्या घनाची शपथ तुला, मयुरा रे फुलवित ये रे पिसारा. हे सुंदर दृश्य अनिमिष नेत्रांनी मी पाहत राहिले आणि त्याचे हजार निळे डोळे मलाच पाहत होते. देवबाप्पा सिनेमातली ती मुलगी आणि ते पुलंचं अजरामर गाणं ओठावर आलंच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. मयुरा, पावसाप्रती कितीही तुझी निष्ठा. आज पावसात तू आणि मी भिजत आहोत. कृष्णमेघ खाली लवले आहेत. ओला सुगंध वाऱ्यावर स्वार झाला आहे. कुंद झालेली हवा धुंद झालीये. आपली ही भेट तू लक्षात ठेवशील ना मयुरा?
आता ढगांची ओंजळ रिती झाली. माझा आणि मोराचा प्रेमालाप त्यानेही ऐकला असावा. वातावरण स्वच्छ झाले. मोरही हळूहळू निघून गेले आणि मी उल्हासात तिथून घरी येण्यासाठी निघाले. साहजिकच हलकेच गुणगुणू लागले, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. नमस्कार. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा.